नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या जिजाऊ महासाहेबांची जयंती आज पाचाड पुण्यभूमीत होते साजरी. मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्याच्या दुरावस्थेमुळे शिवप्रेमींमध्ये मात्र नाराजी. नवी मुंबईमध्ये आज विविध उपक्रमांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा. पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणाऱ्या सोहळ्याच्या पूर्वतयारीचा मुख्यमंत्री शिंदेंनी घेतला आढावा. दादर रेल्वे स्थानकाचे नाव बदलून चैत्यभूमी करा, पॅन्थर राहुल सोळंकींचे चैत्यभूमीत आमरण उपोषण. आणि रत्नागिरीमध्ये सागर महोत्सवाला प्रारंभ. आसमंत बेनुवोलन्स फाउंडेशनतर्फे गोगटे जोगळेकर महाविद्यालयात महोत्सवाचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ महासाहेबांची जयंती पाचाड पुण्यभूमीत साजरी होते. या कार्यक्रमानिमित्त पोवाडे, मर्दानी खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, जिजाऊ वंदना व इतर ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. या ऐतिहासिक क्षणांचे सर्वांनी साक्षीदार व्हावे असे आवाहन भारतीय मराठा महासंघाच्या रायगड जिल्हा अध्यक्षा कुमुदिनी चव्हाण यांनी केले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि शूरवीर संभाजी महाराज यांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ महासाहेबांचा पाचाड पुण्यभूमीतील राजवाडा आजही भग्नावस्थेत असल्यामुळे राजवाड्याकडे पाहताना शिवप्रेमी नाराजी व्यक्त करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. राजवाड्याचे वैभव पुन्हा उभारले जाऊन जगाला हेवा वाटावा अशी जिजाऊ सृष्टी पाचाड येथे निर्माण व्हावी अशी मागणी देखील कुमुदिनी चव्हाण यांनी केली आहे.
राजमाता जिजामाता ह्या राजमाता, मग राजमातांचा वाडा इथं कसा कशा प्रकारे पाहिजे
हां. तुम्हाला दुःख वाटतं ह्या गोष्टीचं?
याचं खूप दुःख होतं.
हां.
कारण का तीन हजार वर्ष तीनशे वर्षापूर्वीचा चारशे वर्षापूर्वीचा जो वाडा आहे तशाच प्रकारे अजून इथं आहे.
हां. हां. हां.
मी इथं नाही म्हटलं तर दहा वर्ष पाच वर्ष वारंवार का काही मुलांच्या सहली घेऊन इथे मी येत होतो, चालत सुद्धा इथून मी गेलोय वर.
सकाळी अकरा वाजता पाचाड येथे राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या वाड्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरुवात होईल. त्यामध्ये मर्दानी खेळ, पोवाडे, माँसाहेबांची वंदना, पाळणे असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. ते विविध शाळांनी, विविध सामाजिक संघटनांनी छान बसवलेले आहेत आणि यामध्ये विविध गावातील ग्रामपंचायत, विविध मंडळं, तरुण मंडळं, महिला मंडळं यांचा सहभाग आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणाऱ्या विविध उपक्रमांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वतयारीचा आढावा मुख्यमंत्री eknath shinde यांनी काल सायंकाळी घेतला. नवी मुंबई येथील विमानतळाच्या मैदानावर उभारण्यात आलेल्या भव्यदिव्य मंडप व्यवस्थेची कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या एक लाखहून अधिक महिला आणि मान्यवरांच्या सेवा सुविधांबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी पाहणी केली. यावेळी विविध शासकीय यंत्रणांचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा उद्घाटन सोहळा तसेच विविध प्रकल्पांचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी संपूर्ण कार्यक्रमाची सुरक्षा, वाहतूक व्यवस्थेबाबत व्यक्तिशः तपशीलवार आढावा घेतला. कार्यक्रम स्थळाची पाहणी केली तसेच संबंधित शासकीय यंत्रणांना आवश्यक त्या सूचना देखील यावेळी दिल्यात. संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचे लक्ष लागलेल्या आमदार अपात्रतेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. दरम्यान निकाल वाचताना सुरुवातीला नार्वेकर यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे असे म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात विरोधकांकडून त्याचे पडसाद उमटले. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला, तर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांचा जाहीर निषेध व्यक्त होताना आपण पाहिले. परंतु सामान्य नागरिक या निकालाकडे कशा पद्धतीने बघत आहे, त्यांच्याजवळ बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
कोणी सांगू शकतो तो बाळासाहेब ठाकरेंची, त्याच्यानंतर उद्धव साहेबांची ही तिसऱ्या पिढीपासून, चौथ्या पिढीपासून ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलापासून ती चालत आलेला आहे. आणि आज त्यांनी जो कष्ट करून शनी एवढी तो एक एम्पायर उभा केला, काय हा दोन मिनिटाच्या आणि दोन घंट्याच्या निर्णयाने त्यावर पुरा पाणी फिरलेला आहे. पण शिवसैनिक काही नाराज झालेले नाही आहेत आणि हा कालच्या निकालामुळे शिवसेनामध्ये एक नवीन ऊर्जा ही तयार झालेली आहे. आणि आम्ही आज महाड पोलादपूर माणगाव तालुक्याची शिवसेना हे दाखवून देऊ की खरी शिवसेना ही कोणाची आहे आणि येणारा आमदार हा महाड पोलादपूर तालुक्यातला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच असणार.
काल जो राहुल नार्वेकर सभापती यांनी जो काय निर्णय दिला तो निर्णय सामान्य नागरिकांना पटलेला आहे की नाही, आज आपण महाडमध्ये आहोत, माझ्याबरोबर काही सामान्य नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून तुम्ही सांगा, काल जो निर्णय झाला सामान्य ना-, सामान्य नागरिक म्हणून तुम्ही याकडे कसे बघता?
कालचा निर्णय हा संविधानाला धरून नाहीये आणि निर्णय हा चुकीच्या पद्धतीने निर्णय दिला. ज्या पक्षप्रमुखांनी संघटना बांधणी केली आणि संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्र देशात जो पक्ष वाढत चाललेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, आणि पक्ष हा चांगल्या प्रकारे उद्धव साहेब हाताळत आहेत आणि जो कालचा निर्णय हा संविधानाला धरून दिलेला निर्णय नाहीये. अपात्र हे सोळा आमदार अपात्रच व्हायला पाहिजे होते, परंतु विरोधी पक्षाचे आमदार आप पात्र पात्र केले आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार पात्र केले आणि भविष्यात येणाऱ्या दोन तारखेला सुप्रीम कोर्टात खूप चांगला न्याय भेटेल अशी अपेक्षा आहे.
एकंदरीत बघितलं तर आपण सर्वसामान्यही मनात मध्ये असंही आहे की पुढे येणारा जो काय निकाल आहे तोही उद्धव बाळासाहेब ठाकरे कडनंच लागेल. उदय सावंत, माझे कोकण, महाड.
महाराष्ट्र सत्ता संघर्षात निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पक्षपातीपणा केल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे असून या निकालाविरोधात शिवसैनिकांमध्ये असंतोष आहे. राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर झाल्यानंतर रायगड जिल्ह्यातील एक्सल स्टॉप येथे रोहा शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेने आंदोलन केले. शहरातील एक्सल स्टॉप येथे राहुल नार्वेकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत काळे झेंडे दाखवीत शिवसैनिकांनी निदर्शने काढली. यावेळी शिवसैनिकांनी राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला.
राहुल नार्वेकर यांनी जो काल निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज सगळे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि हे जे चाळीस गद्दार जे सोडून गेलेले आहेत शिवसेनेला, त्या गद्दारांना पाडल्याशिवाय आणि या रायगडमधील जे गद्दार आहेत या पाच गद्दारांना पाडल्याशिवाय आमची ही शिवसेना स्वस्त बसणार नाही, असे आज या ठिकाणी मी सांगतो. आणि त्यांनी दिलेला निर्णय हा पक्षपाती निर्णय असून कुठल्याही घटनेचा त्याही अभ्यास न करता हा निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी सर्व शिवसैनिक, रोहा तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी आम्ही जमा झालेलो आहोत आणि राहुल नार्वेकरांचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये औरंगाबादचं नामकरण होऊन संभाजीनगर तर अयोध्याचे नामकरण होऊन अयोध्याधाम झाले. त्याच पार्श्वभूमीवर आता चैत्यभूमी दादर ऊर्जाभूमीत बहुजन क्रांती पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पॅन्थर राहुल सोळंकी यांनी दादरचं चैत्यभूमी असं नामकरण व्हावं यासाठी नऊ जानेवारी दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अंत्ययात्रा निघालेला दादर परिसर जगाच्या इतिहासात नोंद झालाय. त्यामुळे दादर रेल्वे स्टेशनचे नाव चैत्यभूमी करण्यात यावे ही मागणी ते या उपोषणातून करत आहेत.
जय भीम, जय शिवराय. आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी नामकरण हा चाललेला आहे. जर औरंगाबादचं नाव विस्तार होऊ शकतं, जर अयोध्याचं अयोध्या धाम होऊ शकतं, तर दादरचं चैत्यभूमी स्थानक का होऊ शकत नाही? खऱ्या अर्थानं या मुंबईची ओळख ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. कारण का या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं आणि ह्या मुंबईमध्ये बाबासाहेबांचं अंत्यविधी झालेला आहे आणि तीच ही चैत्यभूमी आहे, आपण पाहू शकता. आणि एवढं मोठं स्थान या देशाचा घटनाकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि तरीसुद्धा या स्टेशनचं नामांतर होत नाही. अजून किती वर्षे आमच्या लढ्याची तुम्ही वाट पाहणार? वारंवार या विषयावर आम्ही प्रशासनावर बरोबर निवेदनं दिलेले आहेत.
बरेच वर्ष झाले आम्ही आंदोलनं केलेली आहेत, परंतु प्रशासन आंबेडकरी चळवळीला कुठलंही ग्राह्य धरलं जात नाही. म्हणून संविधानिक पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर या ठिकाणी आज पॅन्थर राहुलभाई सोलंकी आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषण करण्याचं कारण म्हणजे कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक हेतू इथं न बाळगता इथं सर्वांचीच आपली असणारी अस्मिता म्हणजेच चैत्यभूमी आणि चैत्यभूमीचं कुठेतरी दादर स्टेशनला नाव झालं पाहिजे चैत्यभूमी स्थानक म्हणून, हीच आमची एक मागणी आहे आणि या मागणीसाठी आमचा स्वार्थ आहे भीमसैनिकांचा. म्हणून पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी. इथल्या जे कोण पॉलिटिकल लेवलची लोकं आहेत त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून लवकरात लवकर कागदोपत्री येणाऱ्या दिवसामध्ये दादर स्थानकाला चैत्यभूमी स्थानक नाव देण्यात यावं, ही आमची जाहीर आपल्या प्रशासनाला मागणी आहे. या मीडियाच्या मार्फत, चॅनलच्या मार्फत हे सांगू इच्छितो की आमचा अंत पाहू नका. कालपासून एक पाण्याचा घोट न घेताना, कुठल्याही प्रकारचं अन्न वगैरे न खाताना आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. याची दखल सरकारने घेतली पाहिजे, अन्यथा आम्ही हे उपोषण कायमस्वरूपी चालू ठेवू. आमच्या जीवाला बरं वाईट जरी झालं तरी आम्ही शेवटपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी या ठिकाणी जगू. जय भीम.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राजापूर तालुक्यातील सौंदळ पाटीलवाडी येथील ग्रामस्थ दीपक चव्हाण यांच्यावर रात्रीच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात दीपक चव्हाण यांच्या हाताला इजा झाली, मात्र सुदैवाने या हल्ल्यात चव्हाण बचावलेत. आपल्या घराकडून सौंदळकडे येत असताना एका वळणावर बिबट्याने अचानक चव्हाण यांच्यावर झेप घेतली. यावेळी त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे तात्काळ ग्रामस्थांनी धाव घेतल्याने पुढील अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच उदय हळदणकर या त्यांच्या मित्राने व रायपाटण गावचे तरुण प्रकाश पाठाडे यांनी तात्काळ त्यांना ग्रामीण रुग्णालयात रायपाटण येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र या हल्ल्यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खेड तालुक्यातील चालकांनी पुकारलेल्या स्टेरिंग छोडो आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी खेड शहरातील विविध वाहतूक संघटनेने एकत्र येत या कायद्याला विरोध करण्याचा निर्णय घेण्यासाठी जमलेल्या सभेला मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी या जाचक कायद्याला विरोध करण्यासाठी चालक बंधू जो काही निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
खेड तालुक्यातील भरणे येथील काळकाई मंदिराच्या सभागृहात हिट अँड रन या काळ्या कायद्याचा विरोध करण्यासाठी खेड शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी त्यांच्या या बैठकीला मनसेचे नेते वैभव खेडेकर यांनी भेट देऊन आपला व तुमच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचे सांगत तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजा जोयसर हे देखील उपस्थित होते. यावेळी वैभव खेडेकर यांनी चालक बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याबद्दल चालकांच्या वतीने सुनील शिंदे यांनी त्यांचे आभार मानले.
अनेक माझे जुने जाणते या ठिकाणी रिक्षा चालक असतील की ज्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावर केला, आपल्या मुलांना उच्च शिक्षणापर्यंत नेलं. काही लोक काही माझ्या रिक्षावाल्यांची मुलं ही डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, चांगल्या हुद्द्यावरती नोकरीला लागली. गेल्या अनेक वर्षापासून अडीअडचणीचा पा पाठपुरावा करतात. मग वाढलेले रोड टॅक्स असून देत, वाढलेलं पेट्रोल असून दे, वाढलेलं डिझेल असून दे, किंवा बॅचचा आपला प्रश्न असून दे, किंवा शासनाच्या जाचक अटी असून दे, या सगळ्यांवरती मात करत आपण सर्व मंडळी संघटित राहिलात आणि आपला व्यवसाय टिकवून या ठिकाणी ठेवला. गेल्या अनेक काल गेल्या कालखंडामध्ये आपल्यावरती अनेक प्रसंग आले असतील, आपल्या हातून काही कळत नकळत काही अपघात झाले असतील. या अपघातामध्ये आपला हेतू अपघात करण्याचा नसतो, परंतु अपघात हा अचानकपणे झाला असतो, त्याला आपण ॲक्सिडेंट म्हणतो. तो कोणी ठरवून करत नाही किंवा मुद्दामून करत नाही. आणि आपण सर्वच मंडळी ह्या सगळ्या अपघातामध्ये मदत करत असतात, त्याला प्राधान्य आपण देता. तुम्ही मोर्चा काढा, त्याला मी माझा पाठिंबा असेल, मी तुमच्या बरोबर असेल. तुम्ही आंदोलन कराल त्यावेळेला मी तुमच्या बरोबर असेल. तुम्ही ज्या ज्या वेळेला अन्याय वाचाला वाचा फोडाल त्या त्यावेळेला तुमच्या बरोबर एक पाऊल मी पुढे असेल. आपण ह्या अन्यायकारक जाचाला किंवा अन्यायकारक कायद्याला विरोध करूया. जसं दिल्लीच्या तख्तावरती शेतकऱ्यांनी सहा महिन्याचं आंदोलन करून तो कायदा सरकारला परत घ्यायला लावला, तशाच पद्धतीचा कायदा तुमच्या एकजुटीने भविष्यात हे सरकार परत घेईल अशा पद्धतीचं एक आंदोलन उभं करूया. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना पाठिंबा देण्यासाठी इथपर्यंत आलो.
आसमंत बेनोलन्स फाउंडेशनतर्फे गोगटे जोगळेकर महाविद्यालयात द्वितीय सागर महोत्सवाला प्रारंभ झालाय. महोत्सवाकरता गोगटे जोगळेकर महाविद्यालयासह राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था, National Innovation Foundation, Wild Life Conservation Society India, Coastal Conservation Foundation यांचे सहकार्य लाभत आहे. राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेमध्ये विकसित केलेल्या सी बोट रोबोटचे प्रात्यक्षिक या महोत्सवामध्ये दाखवण्यात येत आहे. भारतीय नौसेनेच्या युद्धनौका व पाणबुडीची लाकडापासून बनवलेली मॉडेल्स देखील या महोत्सवात ठेवण्यात आली आहेत.
आपल्या रत्नागिरीमध्ये आसमंत फाउंडेशनकडून गोगटे कॉलेज रत्नागिरीमध्ये सागरी महोत्सव साजरा करत आहे. तर त्यामध्ये I N S विक्रमादित्यचा wooden scale model ठेवलेलं गेलं आहे.
I N S Vikramaditya he Indian नेव्हीची aircraft carrier आहे. आपल्या भारतीय नौदलमध्ये दोन एअरक्राफ्ट कॅरियर आहे, I N S Vikramaditya आणि I N S Vikrant. I N S Vikramaditya he Q क्लासची एअरक्राफ्ट कॅरियर आहे आणि इंडियन नेव्हीची मदरशिपसुद्धा हिला सांग बोललं गेलं जातं. ह्या एअरक्राफ्ट कॅरियरवर सव्वीस MiG twenty nine K fighter aircraft, दहा कॅमो के थर्टी वन आणि दहा Kamov K twenty eight anti submarine warfare helicopters राहतात. ह्या वॉरशिपची लेंथ आहे two eighty four meters. Aircraft कॅरियरवर पंधराशे सेलर्स आणि एकशे दहा ऑफिसर्स असतात. हिची डिस्प्लेसमेंट आहे forty five thousand plus tons. Range आहे thirteen thousand five hundred plus nautical miles.
नमस्कार, मी डॉक्टर नरसिंह ठाकूर, राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थान, दोनापावला, गोवा येथे वैज्ञानिक म्हणून कार्यरत आहे. तर या ठिकाणी सागर महोत्सव, ज्याचं दुसरं वर्ष आहे, आसमंत फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला जातो. तर त्याच्याचमध्ये सहभागी होण्यासाठी मी इथे आलो आहे. खूप आनंद वाटतो आहे. आत्ताच उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आणि पुढच्या चार दिवसात वेगवेगळी सत्र आयोजित केली जाणार आहेत. तर राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थान, that is C S I R N I O, आमचा या पर्टिक्युलर कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. गेल्या वर्षी पण आम्ही सहभागी झालो होतो. पुढच्या चार दिवसात आमचे दोन अजून वैज्ञानिक इथे येऊन व्याख्यानं देतील. त्याचबरोबर आमचं सी बोट म्हणून जो आम्ही रोबोट डेव्हलप केला आहे, तर त्याचं प्रात्यक्षिकही चौथ्या दिवशी या ठिकाणी होणार आहे. आता रत्नागिरीमध्ये आमचे बरेच उपक्रम चालतात. स्पेशली संशोधनाच्या क्षेत्रात दोन मेजर प्रोजेक्ट्स आमच्या रत्नागिरीमध्ये चाललेत. एक आहे सीवीड कल्टिवेशन, कपापायकस ही स्पीसीज आहे ज्याचा ज्याला इंडस्ट्रियल डिमांड आहे, त्याचं कल्टिवेशन करण्याचं काम आम्ही रत्नागिरीमध्ये करतो आणि तेथील लोकल कम्युनिटीला त्याचा हेल्प उपयोग होऊ शकतो, तर त्यांना आम्ही इन्व्हॉल्व केलं आहे या कल्टिवेशनसाठी. आणि त्याचबरोबर कोरलची जी डायव्हर्सिटी आहे, बायोडायव्हर्सिटी ऑफ कोरल, तर त्याच्यावरती पण आम्ही काम करतो आहे. तर इथे बघतोय की आम्ही रत्नागिरीमध्ये आणि आसपासच्या एरियामध्ये कुठच्या टाईपचे कोरल्स मिळत आहेत, कुठल्या स्पीसीज मिळत आहेत आणि त्याचा सर्वे करतो आहे. त्याचबरोबर अजून काही नवीन कोरल स्पीसीज आपल्याला इंट्रोड्यूस करता येईल का, हेल्दी कोरल पॉप्युलेशन या ठिकाणी वाढवता येईल का, याच्याबद्दल आमचं काम चाललं आहे. धन्यवाद.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकण.